दरम्यान विरोधकांना या संदर्भात विरोधकांनी याची टीका केलेली आहे, कारण ajit pawar असं म्हणाले की सर्व सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. पूरग्रस्तांना मदतीचा संदर्भ होता हा, मात्र त्यावर विरोधकांनी रान पेटवलेले आहे, टीका केलेली आहे. विरोधकांचं काय म्हणणं आहे यावर आणि ajit pawar नेमकं काय म्हणाले बघूया.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसं तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमचं महिन्याचं असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही 13 कोटी जनतेचं कुटुंब चालवतो.
नाही, पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. ही वेळ महाराष्ट्रावर कोणी आणली आहे? तुम्ही लाडक्या बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका. लाडक्या बहिणीचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत. पैशाचं सोंग आणता येत नाही ही महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे. 9 लाख कोटीचं कर्ज, साधारण 10 लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे. यांना कोणी कर्ज द्यायला तयार नाही. 65,000 कोटी व्याज भरतात हे लोक. ही मराठवाड्याचा जनतेचं जे संकट आहे त्यातून कसा मार्ग काढणार? आणि केंद्र सरकार आमच्या तोंडावरती दमडी मारायला तयार नाही.
त्या सगळ्यांचा अश्रू अनावर आहे, तो आयुष्य उद्ध्वस्त झालंय प्रत्येकाचं. थोडंसं संवेदनशील या सरकारने वागावं.
फाईलवर वजन ठेवल्याशिवाय ती फाईल पुढे सरकत नाही. भोंगळ कारभार आहे या सरकारचा.
नाही, म्हणजे मला विश्वासच बसत नाही की 4000 कोटी रुपये जर केंद्र सरकारचे आलेत आणि maharashtra सरकार 2000च देत आहे, म्हणजे हे 2200 म्हणजे 8 4000 कुठे, 2200 कुठे, हे 2200 कुठले पैसे आहेत मग? मग ते 4500 जे केंद्र सरकारने पाठवलेत ते का नाही लोकांना देत?